खास श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
आरफळ बंदमुळे पिकांचे वाळवण, शेतकरी संकटात, शेतात पुन्हा पाणीबाणी. 15 दिवसांपासून कृष्णा कालव्याचे आवर्तन सुरू आहे. यामुळे नदीकाठाला काहीसा दिलासा मिळाला आहे, पण आरफळचे आवर्तन मात्र बंद आहे. त्यामुळे पलूस तालुक्याच्या पूर्व भागातील शेतीचा पाणी प्रश्न गंभीर झाला आहे. पावसाने ओढ दिल्याने येरळा नदी कोरडी आहे. त्यातच कृष्णा आरफळ कालव्याच्या पाण्यासाठी या भागातील शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंत्री शंभूराज देसाई यांना निवेदन दिले. तसेच जिल्हाधिकारी, तहसील कार्यालय येथे आक्रोश मोर्चा व रास्ता रोको करून आंदोलने केली. त्यानंतर सुरुवातीला आरफळ कालव्यात पाणी सोडले, मात्र कृष्णा कालव्यास पाणी सोडण्यास दिरंगाई झाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी कालव्यात बसून आंदोलन केले. त्यानंतर पाटबंधारे विभागाने कृष्णा कालव्यात पाणी सोडले. यामुळे कृष्णा काठावरील पिकांना जीवदान मिळाले, पण पाणी दिरंगाईने सोडल्याने या भागातील शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. सध्या हे पाणी येळावी खंडोबाची वाडीपर्यंत पोहोचले आहे. यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. मात्र तालुक्यातील पूर्व भागातील शेती टंचाईने धोक्यात आली आहे. आरफळ कालव्याचे आवर्तन 30 दिवस सुरू होते. त्यामुळे या भागातील पाणी प्रश्न मिटेल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती, पण पाटबंधारे विभागाने कोणत्याही आजूबाजूच्या पोट कालव्याला पाणी सोडले नाही. त्यामुळे या भागातील शेतीला पाणी मिळाले नाही. याचा परिणाम विहिरीवर झाला. सुरुवातीस काही दिवसच आंधळी, मोराळे, बांबवडे या भागातील शेतकऱ्यांना पाणी वितरित करण्यात आले, मात्र सर्रास शेतीला पाणी मिळाले नाही. त्यानंतर पाणी येळावीपर्यंत सोडायचे आहे असे सांगून पाटबंधारे विभागाने सर्व दारी पोट कालवे जेसीबीने बंद केले. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचा पाणी पुरवठा बंद झाला. परिणामी या भागात हजारो एकर ऊस शेती पाण्याविना करपून जाण्याच्या मार्गावर आहे. पाऊस लांबल्यास या भागातील ऊस, द्राक्षांचे लाखो रुपयांचे नुकसान होणार आहे. तारळी धरणाला गळती सुरू आहे. यामुळे जवळपास 1 TMC पाणी वाया जाते. याकडे पाटबंधारे विभाग का दुर्लक्ष करते? दुसरीकडे आरफळ कालव्यातून पलूसमधील घुमके व इंगळे तलाव भरून घ्यावेत यासाठी स्वाभिमानी विकास आघाडीचे निलेश सेसुगडे, माजी गटनेते सुहास पुदाले, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रयत्न करण्यात आले. सध्या तलाव 25% भरून घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे तलावाच्या आजूबाजूच्या बोर विहिरींना पाण्याची पातळी वाढली आहे. 100% तलाव भरले तर या भागातील शेती पाणी प्रश्न मिटणार आहे.